Blubber lip, blubber lip guys, पालू बोलते हैं इसको, एक एक टाइप का पालू ही है. हाँ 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 हाँ, मस्त है मस्त है. Yes, once again blubber lip guys, और ये बार अच्छा साईज. मित्रांनो, मी प्रसाद स्वागत करतो तुमचं आपल्या the fishing maniac या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण पुन्हा एकदा आपल्या नेहमीच्या स्पॉटवरती आलो आहोत, कुलाबामध्ये गीतानगरला. बघू शकता माझ्या पाठी स्पॉट. आपण आज बेट Fishing करणार आहोत मित्रांनो. चला बघूया बेट फिशिंगला काय लागतं. आपला नेहमीचा सेटअप इंदिरा नाईन फीट आणि इंदिरा एट फीट आहे आपल्याकडे, आणि ओकुमा लॉंग बो आपण यूज करणार आहोत मोठ्या रॉडसाठी, आणि छोट्या रॉडसाठी आपण Shimano F X four thousand use करणार आहोत. चला मग बघूया आज काय लागतंय, मजा येईल. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग स्टार्ट करूया. सर्व मित्रांनो, आपण फर्स्ट कास्ट करतोय. बघू शकता आपण सध्या ग्रुपरसाठी पण ट्राय करणार आहोत, म्हणून आपण मोठा बेट लावला आणि मोठा हुक लावला, सर्कल हुक लावलेला आपण व्ही आर डीचा. चला कास्ट करून फर्स्ट कास्ट करून ठेवून देऊया लावून. कास्ट झालेला आहे चांगला, त्याच्यासाठी आपण ट्रॅक सेट करून ठेवूया. ओके, आता आपण रॉड नीट सेट करून चांगल्या ह्याच्यावरती ठेवूया. राईट, आता मोठ्या माशासाठी आपण लावून ठेवलेला आहे. आता दुसरा रॉड आपण सेट करतोय, बघू शकता बारक्याकडे. चला तर मित्रांनो, दुसरा सेटअप आपला रेडी झालेला आहे. त्याच्यावरती आपण माकूळ लावलं आहे आणि आपण ट्राय करणार आहोत ब्रीमसाठी, सिल्वर ब्रीम, ब्लॅक ब्रीमसाठी. बघूया आता काय लागतंय. जास्त कास्ट करून लांब ठेवून घेऊया आता रॉड, लांब कास्ट करून वेट करूया, काय लागतंय का बघूया. FishOn guys, लगा लगा.
बैठ गया नीचे, उठा. FishOn, FishOn guys. छोटा है कुछ तो. अरे ब्लबर लिप अच्छा है. Blubber lip, blubber lip guys, पालू बोलते हैं इसको, एक एक टाइप का पालू ही है. मस्त ब्लबर लिप लागला आपल्याला. First fish is on. काम पच्चीस guys. First catch, first cast. चला अजून ट्राय करत राहूया, बघूया काय लागतंय. तर मग परत एकदा आपण कास्ट करून ठेवून दिलं मित्रांनो. ज्या स्पॉटला आपल्याला मासा लागला तसाच इकडे सेम कास्ट केलेला आहे. बघूया परत काय लागतंय का. अरे खा रहा है वापस, इसको भी खा रहा है. ठीक आहे, वेट करूया, बघूया काय लागतंय. FishOn, FishOn. दुसरा fish guys, second fish is on. ही जर यावेळी जरा चांगली साईज आहे, अच्छा साईज आहे. हाँ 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 हाँ, मस्त है, मस्त है, जो भी है लेकिन मस्त है. ब्लबर लिप ही है शायद से. Yes, once again blubber lip guys, और ये बार अच्छा size, good size, good size. बघू शकता मित्रांनो, दोन कास्ट आणि दोन कास्टमध्ये दोन ब्लबर लिप काढलेत आपण. आजचा दिवस चांगला आहे आपल्याला, लकी आहे आपल्याला. आपला फेवरेट बेट म्हणजे स्क्विड मिळाला आहे, त्याच्यामुळे मासे आपल्याला फटाफट लागतात. कास्ट करतोय, बघूया परत सेम स्पॉट, मगासारखाच कास्ट. येस, त्याच स्पॉटवरती कास्टिंग केलेली आहे परत एकदा, आणि पण रॉड पण सेम स्पॉटवरती परत ठेवणार आहोत.
ब्लबर लिप घुसलेले आहेत आतमध्ये, तर आपण मोठा रॉड आपण काढूया. आणि ओके, परत बाईट व्हायला चालू झाले छोट्या रॉडला. अब भी लगा है देख, बाईट चालू हो, हो गया देख. On another fish on guys, third cast, third fish is on. बसला है दगडात, पत्थर में बैठ गया, फूटा, आया बाहर, वापस बैठ गया, फूटा, आ गया. ये भी वापस ब्लबर लिप ही है शायद, छोटा है शायद साइज इसका. हाँ, ब्लबर लिप ही है. <laughs> एक और ब्लबर लिप गाइस, नुसतं ब्लबर लिप येत आहेत, कंटिन्युअस स्ट्राईक आहेत. Third third strike, third cast आणि थर्ड स्ट्राईक लगेच बघू शकता. ठीक आहे, चांगली साईज आहे, खा फ्राय साईज आहे, मस्त. पहिल्या चार कास्ट तीन कास्टमध्येच आपल्याला जे मासे लागले तेवढेच. त्याच्यानंतर बराच वेळ झाला, काही स्ट्राईक्स होत नाही आहेत आणि त्यामुळे आपण आता पॅकअप करतोय. दुपारचे वाजलेत अडीच. चला पॅकअप करूया आणि निघूया. आपल्याला तीन ब्लबर लिप मिळाले, तुम्हाला दाखवतो काय काय लाग कसं किती लागलेत आपल्याला साईजचे. तर बघू शकता आपले आजचे कॅच तीन ब्लबर लिप आहेत आणि आपलं लोकेशन. तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. आपला आजचा प्लॅन सक्सेसफुल झाला आहे. आपल्याला तीन ब्लबर लिप मिळालेत आणि आता लाटा फार वाढलेल्या आहेत, त्यामुळे आपण आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवतोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.